नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र हो, विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांचं पुरतं पानिपत झालं. आज महाराष्ट्रात विरोधी पक्ष जवळपास नामशेष झाल्याची स्थिती आहे. विधिमंडळातच विरोधी पक्ष नसेल तर राज्याच्या सार्वजनिक जीवनात तो कुठं असू शकेल ही देखील शक्यता नाही. असं असलं तरी पण राजकारण हे क्षेत्र मात्र थांबणार नाही. सध्याच्या स्थितीत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असो की उद्धव ठाकरे यांची शिवसेना, या दोन्ही पक्षांकडे फारसं काही उरलेलं नाही. म्हणूनच या पक्षांचं पुढलं राजकारण कसं असेल, ते टिकाऊ असेल की नाही, हे औत्सुक्याचे प्रश्न महाराष्ट्रात चर्चिले जात आहेत. त्यातल्या त्यात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्तेशिवाय जिवंत राहू शकणार नाही असं मानणाऱ्यांची संख्या ही अधिक आहे. म्हणूनच आता अजितदादा आणि शरद पवार या दोघांचेही पक्ष एका ठिकाणी येण्याच्या शक्यता बळावल्याचं काही निरीक्षकांचं म्हणणं आहे. असं होण्यासाठी एक तात्कालिक कारण ठरलं ते म्हणजे अजितदादांच्या मातोश्रींनी पंढरपुरात केलेलं एक वक्तव्य. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे अशा अर्थाचं त्यांचं हे एक प्रकारचं कौटुंबिक वक्तव्य होतं. या वक्तव्यावरून माध्यमवाल्यांनी लगेच आपले तारे तोडायला सुरुवात केली आणि या दोन्ही पक्षांनी एकत्र येणं कसं शक्य आहे हे सांगित सांगितलं जायला लागलं. अर्थातच राजकारणात एकाच वेळी शक्यता या अनेक असतात, त्यातलीच ही एक शक्यता देखील असू शकेल. पण माझ्या दृष्टीनं आज तरी ही केवळ शक्यताच आहे. याचं मुख्य कारण असं की कुठलीही राजकीय घटना घडण्यासाठी काही सबळ आणि निश्चित अशी कारणं लागतात. बहुतेक वेळा ज्या राजकीय घडामोडी घडतात त्या परिस्थितीच्या दबावामुळे घडत असतात. त्यातल्या त्यात अशा प्रकारचे दबाव येतात ते केवळ सत्ता कारणामुळं. आज महाराष्ट्रातलं महायुतीचं सत्ताकारण हे जवळपास एकतर्फी झालेलं आहे. त्यामुळं महायुतीतर्फे उरल्या सुरल्या विरोधी पक्षांना संपवण्याचं राजकारण केलं जाईल अशी कुठल्याही प्रकारची राजकीय गरज महाराष्ट्राला आज नाही. दुसरं असं की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही लोकांना सत्तेशी जुळून घेण्याचं आकर्षण हे निश्चितपणे वाटू शकतं, पण तेवढ्यासाठी शरद पवारांचा सारा पक्षच अजित पवारांच्या पक्षात जाऊन विलीन होईल असं मात्र नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज तरी हे दोन्ही गट एकत्र येण्याच्या शक्यता फारशा नाही. पण तरीही मीडियामधल्या काही लोकांनी हा विषय मात्र चांगलाच गंभीरपणे लावून धरलेला आहे. जे लोक ही शक्यता अटळ आहे असं मानतात त्यांचं म्हणणं असं की शरद पवारांचे बहुतेक लोक हे सत्तेशिवाय राहू शकणारे नाहीत आणि म्हणूनच कुठल्या ना कुठल्या प्रकारानं ते अजित पवारांशी जमवून घेतील.
तर काही लोक असं म्हणतात की पवारांचं आज जे कुठलं राजकारण आहे ते केवळ सुप्रिया सुळे यांना राज राजकारणात सुस्थापित करण्यासाठी आहे आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसची संयुक्त शक्ती सुप्रियांच्या पाठीशी उभी करणं ही त्यांची आज खरी गरज आहे. त्या दृष्टीनंच हे दोन्ही गट एकत्र येतील असं त्यांचं म्हणणं. पण या दाव्यांमध्ये सकृतदर्शनी फारसं तथ्य नाही. ही बाब खरीच आहे की शरद पवारांचं आजवरचं राजकारण हे नेहमीच सत्तेशी जुळवून घेणारं राजकारण राहिलेलं आहे. पण असं म्हणताना एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की पवारांचं हे जुळवून घेण्याचं राजकारण केवळ काँग्रेसच्या सत्तेशी जुळवून घेण्याचं राहिलेलं होतं. गेली दहा वर्ष देशात सर्वदूर भाजपाचं राज्य आहे. सत्तेशी जुळवून घेण्याचं हेच राजकारण पवारांनी केलं असतं तर ते केव्हाच खरं म्हणजे भाजपाच्या वळचणीला गेले असते. भाजपाच्या राजकारणाचं रौद्र स्वरूप आपण गेली दहा वर्ष पाहतो आहोत. या काळात शरद पवारांवर भाजपाकडून किती आणि कसे दबाव आले असतील हे आपण देखील समजून घेऊ शकतो. एकदा तर ईडीनं शरद पवारांनाच नोटीस धाडलेली. ते प्रकरण पवारांनी कसं खमकेपणानं परतवून लावलं तेही आपण पाहिलेलं. थोडक्यात शरद पवारांना केवळ सत्ता लोभ असता तर त्यांनी सहजपणे भाजपासोबत जाणं हे अपेक्षित होतं. तसं घडलेलं नाही. दुसरं असं, शरद पवार गटातल्या काही लोकांना सत्ता लोभ असू शकतात, ते तर अगदी स्वाभाविक मानावं लागेल. पण त्यासाठी सगळा पक्षाचा पक्षच अजित पवारांकडे जाईल असं नाही. आपापल्या वैयक्तिक क्षमतांचा वापर करूनही हे लोक सत्ता पक्षाचे फायदे सहजपणे आपल्या पदरात पाडून घेऊ शकतात. राजकारण हे कधीही केवळ एकाच पातळीवर चालेल असं होणार नाही. सत्तारूढ आणि विरोधी पक्षांच्या लोकांमध्ये परस्परांना सांभाळून घेण्याचं एक तंत्र देखील नेहमीच कार्यरत असतं. त्यानुसार अनेक बाबी पडद्याआड घड घडणाऱ्या असतात. त्या पद्धतीनं हे आपलं राजकारण सहजपणे पुढे दामटू शकतात. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी एकत्र येण्यासाठी हे कारण देखील तेवढं पुरेसं नाही. पवारांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री बनवायचा आहे हा प्रचार महाराष्ट्रात आजवर भरपूर झालेला आहे. हा जो प्रचार झाला तो मुख्यत्वे भाजपाच्या इकोसिस्टमचा प्रचार आहे. त्यामुळे तो फारसा गंभीर असण्याच्या शक्यताच नाही. त्याचंही कारण असं की सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री बनवण्याची शरद पवार यांची इच्छा लाख असेल पण तेवढ्यांना होणार नाही. मुख्यमंत्री पद मिळवणं हे बहुमताचं काम आहे. तब्बल दीडशे आमदारांचं बळ असेल तरच अशा प्रकारच्या शक्यता निर्माण होतात. पवारांना एवढं मोठं संख्याबळ त्यांच्या आयुष्यात आजवर कधीही गाठणं स्वतःच्या बळावर हे शक्य झालेलं नाही. त्यामुळे आजच्या राजकीय परिस्थितीत अशी शक्यता देखील दूरवर देखील कुठेही नाही.
खुद्द सुप्रिया सुळे यांच्या राजकारणाचा आपण आजवरचा बाज पाहिला तर त्यांना स्वतःला देखील अशी काही महत्वाकांक्षा असेल असं कोणी म्हणणार नाही. जमिनीवरच्या संघटनात्मक राजकारणात किंवा सहकारात देखील फारसा रस त्यांना नाही. त्यांचं राजकारण हे जणू एक प्रकारचं नेमस्त राजकारण असावं या प्रकारचं. लोकसभेत जावं, सडेतोड प्रश्नोत्तरं करावीत आणि चार चौघांसारखं आरामशीर राजकारण करावं हेच त्यांचं काम. आज शरद पवारां पवारांविनाही बारामती लोकसभेची जागा त्या जिंकू शकतात एवढी पत त्यांनी स्वतःच मिळवलेली आहे. कदाचित एवढं राजकारण त्यांना पुरेसं ठरावं. म्हणूनच त्यांना मुख्यमंत्री होण्यात किंवा शरद पवारांना त्यांना मुख्यमंत्री करण्यात फार रस आहे असं मानणं हे सपशेल चुकीचं. सबब या सगळ्या कारणांखातर दोन्ही राष्ट्रवादी एक होतील हे मानणंही चुकीचंच ठरावं. खरं तर आज ताबडतोब महाराष्ट्राच्या राजकारणात काही फार मोठ्या उलथापालथी होतील अशी स्थिती मुळीच नाही. आज अजूनही सध्याचंच राजकारण पूर्णपणे स्थिरस्थावर झालेलं नाही. या राजकारणात काही बदल घडून यायचे असतील तर ते भाजपा वगळता कुठल्याही दुसऱ्या राजकीय पक्षाच्या हाती नाही. होय, हे खरं आहे की भाजपा हा अतिशय दीर्घमुदती राजकारण करणारा पक्ष आहे. त्या पक्षाचं एककल्ली हुकुमशाही स्वरूपाचं राजकारण हे सगळं पाहता देशातले झाडून सारे लहान लहान पक्ष संपवावेत आणि द्विपक्षीय लोकशाही आकाराला आणावी असे प्रयत्न भाजपाचे निश्चितच असतील. खरं म्हणजे भाजपाला हे दोन पक्ष हे नकोतच. त्यांचा आजवरचा इतिहास पाहता त्यांना राजकारणात स्पर्धाच ही नको असते. काँग्रेस मुक्त भारताची घोषणा त्यांनी अगोदरच करून ठेवलेली, पण तरीही काँग्रेस संपणार नाही हे ते देखील जाणून आहेत. शिवाय समोर कोणी शत्रूच नसेल तर त्या लढाईत आणि विजयात देखील काही अर्थ नाही हे देखील त्यांना कळतं. म्हणूनच काँग्रेसला सतत भूतकाळातल्या चुकांबद्दल दोषी धरावं आणि आपला मर्दुमकीचा आलाप आळवत राहावा हे त्यांना अधिक सोयीचं आहे. या त्यांच्या योजनेमध्ये काँग्रेसला राज्या राज्यात एकटं पाडणं आणि काँग्रेसचं खच्चीकरण करत राहणं हे काम भाजपा निश्चितपणे करू शकते. म्हणूनच शरद पवार आणि अजित पवार या दोघांच्याही राष्ट्रवादी गटांना आपल्या छत्रीत सामावून घेण्याचं राजकारण भाजपातर्फे केलं जाऊ शकतं. पण असं काही घडलंच तर ते दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकांच्या आसपासच घडेल. आज ताबडतोब तसं काही होण्याची स्थिती नाही. दुसरं म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्यात आणि दोघांनी मिळून भाजपाच्या कळपात दाखल होण्याच्या प्रक्रियेत खुद्द शरद पवार सामील होतील.
या प्रश्नाचं उत्तर थेटपणे नाही असं येईल. कारण पवारांना असं करणं क्षणभर जरी कधी योग्य वाटलं असतं तर त्यांच्यासाठी भाजपानं पायघड्या केव्हाच अंथरल्या असत्या. भाजपाच्या दिग्विजयी दहा वर्षांच्या काळात देखील ते घडलेलं नाही. आज भाजपा केंद्रात कुबड्यांवर आहे. अशा काळात शरद पवार सत्तेसाठी किंवा सुप्रिया सुळे यांच्या भावी राजकारणासाठी जातील असं मानणं हे चुकीचं ठरेल. शरद पवार हे धोरणी राजकारणी आहेत. त्यांच्या उत्कर्षाच्या काळात त्यांनी काँग्रेस पक्षाध्यक्ष आणि पंतप्रधान पदासाठी दावेदारी केली आणि एकदा आपले हात चांगलेच पोळून घेतले आहेत. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. पवार ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा पासून भाजपा विरोधात भूमिका घेऊन आहेत त्यावरून आता ते भाजपाकडे वळण्याची शक्यता अगदीच धूसर. तशी गरज आज त्यांना नाही आणि मुख्य म्हणजे भाजपालाही नाही. महाराष्ट्रात आज भाजपाकडे प्रचंड बहुमत आहे. शिंदे यांना त्यांनी त्यांची जागा दाखवून देण्यात आली आहे. अजितदादा आज खुश आहेत, पण ते भाजपाचे उपकृत आहेत. त्यांचंही हे राजकारण फार काळ टिकेल असं नाही. सध्या नितीश कुमार एनडीए सोडून इंडिया आघाडीमध्ये सामील होणार असल्याच्या बातम्या येत आहेत. बिहारात विधानसभा निवडणुका होणार आहेत तेव्हा बिहारसाठी भाजपा पुन्हा एकदा महाराष्ट्र पॅटर्न राबवेल आणि नितीश कुमार यांना आपलं मुख्यमंत्रीपद गमवावे लागेल अशा प्रकारच्या बातम्या बातम्यांना सध्या उधाण आलेलं आहे. नितीश कुमार यांनी जर एनडीए सोडली तर या घटनेचा थेट परिणाम केंद्र सरकारवर होईल. म्हणूनच शरद पवार त्यांची जागा भरून काढू शकतात असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण अर्थातच हा केवळ तर्क झाला. या साऱ्या डीलच्या बदल्यात शरद पवारांना मिळून मिळून असं काय मिळू शकेल हा खरा मुद्दा इथं उपस्थित होतो. केंद्रातलं एखादं मंत्रिपद किंवा राज्यातली एखाद दोन मंत्रिपद त्यांना या बदल्यात गटवता येतील. पण तसं झालं तर शरद पवारांनी अखेर मोदींसमोर शरणागती पत्करली असाच या घटनेचा राजकीय अर्थ लावला जाईल. त्यामुळं गेली दहा वर्ष पवारांनी सत्तेबाहेर राहून जी आपली स्वतःची प्रतिष्ठा कायम केली आहे त्या प्रतिष्ठेलाच धोका पोहोचण्याची शक्यता. आजच्या शरद पवारांच्या राजकारणामध्ये त्यांनी हा धोका पत्करणं राजकीय दृष्ट्या संपूर्ण गैरसोयीचंच ठरावं. या साऱ्या पार्श्वभूमीवर किमान आज तरी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी एकत्र येणं आणि भाजपाच्या राजकारणाला त्यांनी शरण जाणं हे संभवत नाही.
कदाचित असं काही झालंच, घडलंच तर ते फारच तकलादू राजकारण असेल. राजकारणाची खरी पुनर्मांडणी आता जी काही होईल ती केवळ दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकांच्या अगोदर. तोपर्यंत राजकारण काय काय आणि कसं कसं हेलकावे घेत राहायचं हेच आपण पाहायचं. असो मित्र हो, हा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.